नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. साबुदाणे वडे करणार आहे. त्याच्यासाठी साबुदाणे ना धुवून चांगले 2 पाण्याने धुवून रात्रीच भिजत घालून ठेवले होते. 2 बटाटे घेतलेत, मीठ आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, हिरवी मिरची आहे, आमचूर पावडर, थोडी लाल मिरची पावडर आहे, जिरा घेतला आहे. आणि चटणी बनवणार त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडंसं जिरं आणि दही, मीठ. शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, त्यासाठी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. अर्धी वाटी शेंगदाणे ना भाजून घेतले साल काढून, थोडे राहिले तरी चालतं. अर्धा चमच जिरा, पाव चमच मीठ. हे थोडंसं बारीक केलं ना की नंतर दही टाकायचे. दही 2 चमच दही आहे. लगेच टाकलं तर शेंगदाणे बारीक होणार नाही आहेत. हे बारीक करून घेते मी. चटणी बारीक करून आणलेली आहे, तर काढून घेते, कटोरीमध्ये काढून घेते. तर तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकते फोडणीसाठी, कढीपत्ता, शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. महाशिवरात्रीसाठी स्पेशल वडा बनवते ना, साबुदाणा वडा बनवते, त्याच्यासाठी शेंगदाणा तेलच वापरायचं. आता आपली फोडणी करून झालेली, चटणी तयार झालेली. साबुदाणे घेते वडा बनवण्यासाठी. चांगले भिजवून ठेवा, रात्रीच भिजवून ठेवले ते 2-3 पाण्याने धुवून. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडे अर्धा चमचा आमचूर पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे, अर्धा चमच जिरा आहे, मीठ अर्धा चमच, अर्धा चमच थोडं जास्त आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ मिरची वापरा. बटाटे घेतलेत, 2 बटाटे घेतलेत, चांगले शिजवून घेतलेले आहेत. शिजवून थंड करा, गरम नाही घालायचे. पहिले ह्याला सर्व एकदम ना बारीक एकदम मिक्स करून घेऊया.
आम्ही कोथिंबीर खात नाही ना उपवासाला, आज महाशिवरात्रीसाठी स्पेशल डिश बनवते साबुदाणा वडा. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर टाकीतलं तरी घातले तरी चालेल, पण आम्ही खात नाही आहे म्हणून आम्ही घालणार नाही त्याच्यामध्ये. चटणीमध्ये पण नाही घालणार आणि ह्याच्यामध्ये पण नाही घालणार. बटाटे ना अगोदर एक तास साईडला घेऊन ना मिक्स करायचे. असंच बनवून घ्यायचं, एक जीव करायचा साबुदाणे, शेंगदाणे, बटाट्याचे सर्वाचे. मग असे थोडे थोडे घेऊन तुम्हाला जेवढी साईज करायची तेवढे साईजीचे बनवून घ्यायचे, बारीक मोठे असे बनवायचे. क्रॅक नाही आले ना तर समजायचं आपलं पीठ चांगलं झालेलं आहे. असे सर्व बनवून घेऊया. हाताने थोडं प्रेस करा. वडे आता मी सर्व करून ठेवले एकदमच सर्व. आता तेल गरम करायला ठेवले, शेंगदाणा तेल गरम करायला ठेवले. आता फ्राय करणार आहे. पहिलं थोडंसं टाकून बघूया. हो, तेल चांगलं गरम झालेलं आहे. उपवासासाठी आहेत ना, महाशिवरात्रीच्या उपवासासाठी डिश बनवते ना, साबुदाणा वडा स्पेशल डिश आहे बघा. तर शेंगदाणा तेलामध्ये किंवा तुपामध्ये करा, पण तेलामध्ये चांगले लागतात. तुपामध्ये थंड झाले की मग नाही, वेगळेच लागतात जरा खाण्यासाठी. एका बाजूने शेकल्याशिवाय त्याला हलवायचं नाहीये. आपोआप वर यायला लागले ना की मगच हलवायचे, तोवर हलवायचे नाहीयेत.
असे एका बाजूने झाले ना नंतरच हलवायचं, तोपर्यंत काही करायचं नाही त्याला. झाले आता आपला फ्राय करून, असेच फ्राय करायचे. किती मस्त फुगलेत बघा. स्लो गॅसवरती फ्राय केले ना की क्रिस्पी होतात चांगले. आपले दोन्ही बॅच करून झालेले सर्व आता काढून घेते. बाहेरनं जेवढे क्रिस्पी झालेत ना तेवढे आतमध्ये पण सॉफ्ट झालेले आहेत बघा एकदम. हे बघा कसे जाळीदार झालेले आहेत, कसे हवा भरल्यासारखे झालेत ना, छान झालेत. साबुदाणा वडा आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. स्पेशल डिश आहे महाशिवरात्रीसाठी, तुम्ही पण करून खा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.